नाव?
माझं नाव ॲडव्होकेट अण्णासाहेब दत्तात्रय चव्हाण. जन्म तेवीस सहा एकोणीसशे सदतीस. जन्म झाल्यानंतर सात महिन्यांनी माझी आई वारली. माझं पालन पोषण माझ्या आत्या श्रीमती मुक्ताबाई शिंदे यांनी केलं. पाठीमागील खडतर जीवनाचा कुठल्याही पद्धतीचा उल्लेख न करता मी आज फक्त संत गजानन महाराजांचा सहवासात किंवा त्यांच्या भक्तीमध्ये, त्यांच्या प्रेमात, त्यांच्या श्रद्धेमध्ये कसा आलो ही सांगावीशी माझी इच्छा आहे. आणि याबद्दल मी आपला आभार मानतो की काही का असेना की कुठेतरी एखाद्या माणसाची दखल घेण्याची प्रवृत्ती तुमच्यामध्ये आहे, याबद्दल मी प्रथम आपले आभार मानतो. माझ्या आयुष्यातील अत्यंत खडतर अडचणीच्या कालातून माझे अत्यंत जवळचे मित्र Padmashri doctor D Y Patil यांच्याकडे मुंबईला त्यांच्या परेश बंगल्यामध्ये गेलो आणि नेहमी जात होत होतो. तर तिथं बसताना एक दिवशी काय झालं की त्यांच्या बंगल्यामध्ये त्यांच्या सौभाग्यवती आणि आम्ही असे सहज दुपारच्या वेळी बोलत बसलो होतो आणि बोलता बोलता माझ्या समोरच, आता आपण जसे बसलोय तसे माझ्या समोर त्यांच्या बंगल्यात समोर गजानन महाराजांचा फोटो होता आणि मी त्यांना वहिनी म्हणत असे, पुष्पा वहिनी. तर वहिनी मी म्हटलं की दादा उठल्याबरोबर किंवा नेहमी या फोटोला का नमस्कार करतात? जो माणूस सहजासहजी कुणाला नमस्कार करू शकत नाही तो ह्या फोटोला का नमस्कार करतात? तर त्यांनी मला सांगितलं की अण्णासाहेब म्हणाले, ही खूप मोठी शक्ती आहे आणि यांची इतकी प्रचिती आम्हाला आलेली आहे, यांच्या भक्तीत लागल्यापासून आणि त्यांच्या संबंध ह्याच्यामध्ये आल्यापासून आमचे बरेचसे प्रश्न सुटले, आम्हाला मानसिक समाधान मिळालं. असं सांगितल्यानंतर मला माझ्या मनामध्ये एक विचार चमकला की अशी जर शक्ती असेल आणि माझ्या आयुष्यामध्ये पूर्वकालात मी प्रचंड काम पण केलेलं आहे, अनंत अडचणी सोसल्या, सगळं झालं आणि आज ज्या वेळेला मी इथं आलोय ते का? तर त्यावेळी मी पद्मश्री डी वाय पाटलांना प्रश्न विचारला, दादा आता मी कंटाळलो म्हटलं, मला कुठेतरी नोकरी द्या, मी बी एल एल बी आहे, ते दादांना सगळं माहिती आहे, दादांनी मीच अभ्यास केलेला आहे सगळा एल एल बी पर्यंतचा. तर मी मला एका शब्दात ते काय बोलले, अरे अण्णासाहेब, आपण जन्माला नोकरी करण्यासाठी आलो नाही, आम्ही जन्माला नोकरी देण्यासाठी जन्माला आलोय. एकच शब्द मी ऐकला आणि झटदिशी निश्चितपणे मी थांबलो. दरम्यान काय झालं, शंकरराव चव्हाणांचा फोन त्यांना आला, देवाय आपण आता शेगावला जायचं आहे म्हणाले. तर म्हणाले कशासाठी आणि किती वाजता आणि केव्हा? तर संध्याकाळी जायचं आहे आणि आपण इथं जेवू. ठीक आहे म्हटलं. मग तिथं शंकरराव चव्हाण संध्याकाळी सहा आले, सहा सात वाजता आम्ही जेवलो तिथं आणि जेवून त्यांची जायची तयारी झाली. मग सहज मला का ती ज्यावेळी माझं आणि वहिनींचं बोलणं झालं त्यानंतर एक प्रकारची मनात हुरहुर आणि एक निश्चित एक आकांक्षा तयार झाली की माझी या संताची किंवा या व्यक्ती अशी वाटलं मला की भेट शेगावला होईल का किंवा त्यांचं दर्शन होईल का, असं मनामध्ये शंभर टक्के एक भावना रुजली. आणि ते ज्यावेळी निघाले जायला त्यावेळी दादांना मी हळूच विचारलं की दादा मी पण तुमच्याबरोबर शेगावला येऊ का? देवाय म्हणाले या ये, काय त्यात अडचण आहे म्हणाले, अरे मिनिस्टर आहे त्यामुळे गाडीची सोय आहे, सगळं आहे सगळं आहे. परत माझ्या साहेब प्रश्न आला, आता आपण शेगावला चाललोय, सब मिनिस्टर आहे, दादा आहेत, खिशात फक्त माझ्या पंच्याहत्तर पैसे होते आणि एक साधी पिशवी कशी प्लॅस्टिकची, एवढ्या याच्यात आता कसं जायचं? ठीक आहे म्हणे चला. मग आम्ही बसलो. मग गाडीमध्ये बसलो तर रेल आता मिनिस्टरचा रुबाब म्हटल्यानंतर त्यांना तीन हे दिलेले होते बोगीज, एकामध्ये ते यशवंत म्हणजे शंकरराव चव्हाण आणि दादा बसले, त्यांचं गार्ड बसलं. आणि आता मला काय म्हणाले, तिथं दुसरी जी एक खोली आहे त्या खोलीमध्ये म्हणाले तुम्ही आराम करा, हे कोल्हापूर स्टेशन पासून. मग तिथं गेल्यानंतर काय झालं म्हणजे काय पुढे असं गेलो एसटीत, मग थोडं थोडा वेळ ते एसी होती आणि एसीमधून मग आम्ही मनमाड स्टेशनपर्यंत गेलो. तिथं मला खूप थंडी वाजायला आली. आता काय करायचं म्हटलं, इथं जवळ कुठे काय समजेना, काय लक्षात येणार रेल्वेतलं. पण दरम्यान काय झालं माहितीये काय, एक उंच व्यक्ती नग नग नग्न असलेली, हे घेऊन एक चा हे घेऊन कुठलं एक रग घेऊन माझ्याकडे आली आणि त्या व्यक्तीनं माझ्या अंगावर तो रग टाकला आणि मी झोपलो. मग शेगावमध्ये ज्यावेळी आम्ही गेलो स्टेशनवर, ज्यावेळी तुताऱ्या झाल्या, तुताऱ्या झाल्यानंतर लवकर उठायचं आणि ती गाडी तिथं फक्त पाच मिनिटं थांबत होती. मग गडबड झाली. मी मी सुरुवातीला काय केलंय की ज्यांनी मला रग दिलाय तो रगच शोधायला लागलो. तो रग इथं कुठं आहे काय काय, तो घ्यायचा आणि त्यांचा त्यांना परत द्यायचा. तेवढ्यामध्ये काय ते म्हणाले चला चला उतरा उतरा म्हटल्यानंतर त्या मंत्र्याची गाडी आणि सगळ्या तो रुबाब सगळ्या त्यांचा ते तुताऱ्या आणि हे ते सगळं वाजायला लागलं. मग गेलो, मग ते लक्षात आलं. मग तिथून गेल्यानंतर मग शंकरा चव्हाण असल्यामुळं त्या अभियांत्रिकी महाविद्यालयाची पायाभरणी होती त्यावेळी कुठं शेगावमध्ये. मग त्यानंतर मग त्यांचा सत्कार झाला. एका थिएटरमध्ये गेलो आम्ही, तिथे त्यांचा एक कार्यक्रम झाला आणि मी असं त्यांच्याबरोबर फिरत होतो. पण ह्या सगळ्या मुत्तीमध्ये काय होतं की दादा म्हणजे डीवाय, मला नेहमीच भाऊ म्हणायचे आणि मी दादा म्हणायचो आणि कुठे ओळख करून देताना माझा भाऊच म्हणून करून द्यायचे. मग अशा नंतर काय झालं, आपण झाला कार्यक्रम वगैरे झाला सगळा आणि दोन अडीच वाजले, अडीच तीनच्या दरम्यान कार्यक्रम संपला आणि ते म्हणाले थोडेफार जेवले, मोठे मोठे जे अति व्ही I P होते आणि ते तेवढे जेवले आणि मी थांबलो. मग दादा म्हणाले मी आता व्हॅनी जातोय, बाय प्लेन जातो आणि तू असं कर, तू म्हणाले कोल्हापूरला जा. आणि मग त्यांनी मला दीडशे रुपये दिले. आता माझ्या खिशात तर काय नव्हतं, आता बोलणार काय, दीडशे रुपये दिले आणि ते गेले. बरं ठीक आहे म्हटलं, तो पण मी जेवलो नव्हतो काय नव्हतो. आणि तसंच आता आता काय करायचं बरं, आता त्या एवढ्या मोठ्या लोकांच्या मध्ये त्यावेळीच्या दृष्टीतून मी एक छोटा माणूस, गरीब माणूस आणि मी काय जेवलोच नव्हतो, बाहेरच थांबलो होतो. मग दरम्यान आता काय म्हटलं, तिकीट तरी काढायला पाहिजे. मग नंतर मला काय वाटलं, आता तिकीट काढायला पाहिजे म्हटल्यानंतर त्याच्यापेक्षा म्हटलं आता ज्या शेगावमध्ये मी आलोय तर तिथं जायचं आणि म्हटलं ज्या महाराजांचं जे आहे ना त्यांचं दर्शन घ्यायचं. मग तिथं काय साहेब, पूर्वीचा त्या मठामध्ये पूर्वी महाराजांनी ज्यावेळी बांधला होता तो जो आता थोडीशी बरेचसं डेव्हलप झालंय, तर त्या ठिकाणी त्यांची गादी आहे, त्यांचा मोठा फोटो आहे, त्यांची धुमी आहे. आणि या सकाळी तिथे गेलो आणि मी पादुकांच्या वर नमस्कार करून धुमीचा नल्ला नमस्कार केला, धुमी लावून घेतली, विठ्ठलाचं दर्शन घेतलं तिथं. आणि तिथे गेल्यानंतर ज्यावेळी मी त्या पादुकांच्या वर ज्यावेळी डोकं ठेवलं आणि एकदम माझ्या डोक्यामध्ये मी सगळं विसरलो आणि एकदम माझ्या डोक्यात आलं की महाराज म्हटलं मी एवढं आत्तापर्यंत केलेलं आहे आणि एवढं सगळं झालेलं आहे आणि हे आज मला हे दुःख का?
असं म्हटल्याबरोबर असं म्हणजे मी बेभान होतो त्यावेळी आणि झटदिशी माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आणि काय झालं, असं का, असं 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 का? आणि असं म्हटल्याबरोबर मला आवाज आला, शिक्षण शिक्षण शिक्षण. मग ते झाल्यानंतर मग माझ्या उठलो मी. उठल्यानंतर दर्शन मला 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 थोडंसं पटलं. थोडं पहिल्यापासून मी एकोणीसशे पंचावन्न सा एकोणीसशे पंच एकोणीसशे अठराशे पंचावन्नला शेगावला शिर्डीला प्रथम साहेब गेलो होतो. त्यावेळी शिर्डीत काही नव्हतं. त्यामुळे मी पहिल्यापासून देव देवभक्त आहे, गुरुभक्त आहे, देवावर नेहमीची माझी श्रद्धा आहे. मग तिथून मग आलो. आता आता म्हटलं आलोय, आता काहीतरी ह्यांची आठवण म्हणून न्यायला पाहिजे. मग त्यावेळी तिथे गेलो तर एक दुकानदार दुकान बंद करत होता. तर त्याच्याकडे गेलो आणि काय आहे, तर मला म्हणाले तर काय, तर म्हणाले एक काय इथं घ्याय काहीतरी घ्यायला पाहिजे. तर मग तिथे ते एक संस्थेचं दुकान होतं, तिथे विजय ग्रंथ घेतला आणि आणखीन पैसे ते किती बारा रुपयाला मिळायचा. मग त्यानंतर मग त्या दुकानदार बंद करत होता, असं दुकानच बंद करून म्हणजे वाइंडअप करूनच सगळं पॅकिंग करत होता. तेवढ्यात मला काय वाटलं, अरे आपलं पादुका दिसल्या मला, आता ह्या पादुका घ्यायला किंमत काय, तर ते पादुका घेतल्या. असं करत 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 मग आता पोरासनी काहीतरी घ्यायचं म्हणून काहीतरी प्रसाद घ्यायला गेलो. तोपर्यंत माझे पन्नास रुपये संपले आणि रेल्वे स्टेशनवर गेलो आणि रेल्वे स्टेशनवर गेल्याच्या नंतर तिकीट काढायला गेलो तर म्हणाले दोनशे रुपये द्या. माझ्याकडे तर दीडशेच राहिलेले, आता पन्नास रुपये मागायचे कुठं? आणि आलो बाहेर स्टेशनच्या बाहेर, आता संपलं म्हटलं. आणि एवढा सकाळपासून रुबाबात फिरलेला माणूस आता पन्नास रुपये कोणाकडे मागायचे? आणि साहेब इतका नर्वस झालो, आता कुठं जायचं काय जायचं. संध्याकाळी चार वाजले होते. मग दरम्यान काय झालं, ज्या रेस्ट हाऊसमध्ये आम्ही त्या शेगावला कसं आहे, आपण आता तुम्हाला मी माझं पत्रच देतो, शेगावात माझ्या खोलीतच जाऊन राहा तुम्ही. तर तिथं गेल्यानंतर अं, उभारलो तिथे इकडे सैरा वैरा, आता काय करायचं, घाबरलो. मग शिवशंकर भाऊंच्याकडे जाणं तरी शक्य नाही आणि कोणाकडे पैसे मागायचे. आणि तिथून भाऊंचं घर पण लांब होतं म्हणजे स्टेशन पासून. मग तोपर्यंत एक ग्रस्त आले, ते माझ्या ओळखीचे पण होते आणि ते शेगावचे आमदार होते. अरे पाटील म्हणाले, नाही म्हणलं, अरे पाटील म्हणाले असे घाबरलंय का, काय प्रॉब्लेम जाहीर झालाय का तुम्हाला, काय तुम्हाला हवं आहे का, असं त्यांनी मला विचारलं. आता विचार करा, एवढा मोठा माणूस डिवाईनच्यावर फिरलेला आणि काय बोलणार म्हटलं मी आता. नाही पण मी सहज म्हटलं, साहेब असं असं झालेलं आहे, मला तिकीट काढायला पन्नास रुपये कमी पडलेस, एवढेच. मग त्यांनी झटदिशी खिशात हात घातला आणि एक मोठं पडकं काढलं आणि घ्या म्हणाले, तुम्हाला ह्याच्यातले किती पाहिजेत तेवढे.
तर म्हटले नाही मला जास्त नको आहेत, म्हटले फक्त पन्नास रुपये मला कमी पडतात तेवढेच मी ह्याच्यातले घेतो आणि बॉम्बेत गेल्याबरोबर तुमच्या खोली, ते आमदार होते, तुमच्या खोलीमध्ये आल्याबरोबर देतो. ठीक आहे, त्यांनी मला दिले. दरम्यान काय झालं की मी कुठे नाही म्हणून शिवशंकर भाऊ तोपर्यंत जेवाय नव्हते. ते तिथे शोधत होते, रे मला ते अण्णा म्हणायचे त्यावेळी सुद्धा, अण्णा कुठे गेले, अण्णा कुठे गेले. मग मला एक तो पण निरोप आला, मग गेलो तिथं, जेवलो तिथं त्यांच्याकडे. जेवल्यानंतर मग तिकीट काढलं आणि आलो. आणि येतेवेळी साहेब माझ्या एक लक्षात आलं की आतापर्यंत का हलायला लागला की तो उडून जातोय असं मला वाटायला लागलं. मग मला वाटलं आता हे उडणार, आता काय करायचं. तर शेगावमध्ये मला एकट्याने सांगितलं होतं की ज्यावेळी कार्यक्रम चांगला इथे एखादा होतो, तो मोठा कार्यक्रम होतो, त्यावेळी महाराज कुठं कुठल्या पद्धतीने येतात हे समजत नाही. कधी आकाशात घारीच्या रूपाने येतात, कधी इथं पक्ष्यांचा थवा येतोय, आणि मग आणि किंवा कधी एखाद्या वेळी मांडव किंवा हे अगदी वादळ आल्यासारखं वाटतं. मग माझ्या डोक्यातनं गेलं ते भाऊंचं भाषण झालं, तिथून स्टार्ट झालं. मग काय सगळं सुरू झालं, मुलांची लग्न झाली, मग मोठ्या घराण्यातल्या पोरी मिळाल्या, सुना चांगल्या मिळाल्या, हॉस्पिटल जोरात सुरू झालं, ही शेती चांगली झाली, हे असं वाढत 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 गेलो. आणि मात्र शेगावची वारी कधी चुकलो नाही. आणि मला आजही जर काय करायचं जर असेल तर तो दृष्टांतच होतो. आणि शेगावच्या वारीला ज्यावेळी जातो ते भाऊ जोपर्यंत आता दोन तीन वर्षापूर्वी गेले, भाऊंचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी काही केलं नाही. आज माझ्याकडे भाऊंच्या आशीर्वादानं ही जवळजवळ तेवीस कॉलेजेस झाली, त्यानंतर ही मुलं शिकली. आज या आजरा गडहिंग्लज चंदगड तालुक्यामधली सहा हजार पोरं माझ्याकडे शिकतात. त्यानंतर वर्षाला गोर गरिबांच्या पोरांना वीस लाख रुपये डायरेक्ट माफ करणारा महाराष्ट्रातला पहिला चेअरमन मी असेल. आणि माझं एक तत्व ठरलं होतं, यशवंतराव मी वचन दिलं होतं की गरिबाचं पोरग, कारण माझ्या आयुष्यात ती परिस्थिती आलेली आहे की आता शेगाव टू महागाव माझं पुस्तक घेऊन जावं आणि मग वाचा. तर त्याच्यामध्ये की परिस्थिती काय असते पैसे नसल्यानंतर, मग असं इथं ज्यावेळी घडतं. तर परवाच एक उदाहरण सांगतो. एक पोरगी फक्त तीन रुपये घेऊन आली, इंग्लिश मीडियम मध्ये शिकलेली, परिस्थिती डाऊन झालेली, गोव्याच्या ह्याच्यात त्या पोरीला मी ऍडमिशन दिले. असे कितीतरी गोष्टी घडलेल्या आहेत महाराजांचे. पण प्रत्येक वेळी पहाटे आणि रात्री झोपताना महाराजांची प्रार्थना, त्यांचे मंत्र आणि त्यांचं स्मरण हे केल्याशिवाय मला झोपही येत नाही.
क्षणाला त्यांची उदी माझ्याकडे असते. आणि सकाळी आत्तापासून नंतर मी थोडंसं वाढत होतं, ह्या दोन चार वर्ष म्हणजे जरा त्रासात गेली, दोन तीन ऑपरेशन झाली, पण ऑपरेशन करताना सुद्धा प्रत्येक वेळा त्यांची मला मदत झाली. ज्यावेळी ह्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं त्यावेळी डॉक्टर पनवेलचे घाबरले, आपल्याकडचेच आहेत ते, ते म्हणाले रे अवघड आहे, म्हणाले काय करायचं. तर त्यांना मी काय सांगितलं, काय अवघड वगैरे नाही म्हटलं साहेब, तुम्ही जर हात असा हा करा म्हटलं, हात करा म्हणाले ते करावे. त्यांची मुलगी पण डॉक्टर, हात म्हणजे काय. मग मी म्हटलं असं ठीक आहे साहेब, म्हटलं तुम्ही नुसतं उभं राहायचं आणि कापायला म्हटलं माझं डोळं सुरू करायचं, तुम्ही काप काय काय घाबरू नका. मग तिने ताबडतोब त्या पोरीना वगैरे, मुलगी पण डॉक्टर होती त्याची, पनवेलला मोठा डॉक्टर आहे, आता नाव विसरलो आहे, आता सांगतो तुम्हाला नंतर. तर नंतर मग ते झाल्यानंतर ऑपरेशन झालं, मग नंतर सगळं गेलं आणि शेवटच्या दोन मिनिटाला मला म्हणाले, अरे अण्णासाहेब, it is God gift to you म्हणून इथे मारलं, तुझा थोडासा तरी डोळा मी टिकवला रे म्हणाले. आणि त्याच्यानंतर मग दुसरं असे ट्रीटमेंट झालं, याचं प्रोस्टेटचं ऑपरेशन झालं, हे अशा सगळ्या ह्याच्यात मला थोडी त्रासात गेली. पण रात्री त्रास, दिवसा मी अगदी टणटणीत. मग त्याच्यानंतर हे सगळं झालं akkalkot स्वामींचं, तर तिथं सुद्धा असं झालं, मी जास्त काय सांगत नाही. तर तिथे एकदा मी असं माझी एक वारी असते की ते तुळजापूर माझं कुलदैवत, तेही डी वाय पाटलानंच मला दाखवलं. मग तिथं ह्याला जातो मी, आधी करतो तुळजापूर, त्याच्यानंतर आपली akkalkot. आणि akkalkotला एकदा मी अति अडचणीत असताना मग तिथं जे वडाचं झाड जिथं महाराज बसायचे त्याच्या पुढे एक हे आहे त्यांचं छोटं पूर्वीचं, तिथं मी जातो वाकून नमस्कार करत त्यावेळी पट्ट दिशी माझ्या डोक्यात ते पूर्वीचे दोन दोन आण्याचे एक या होते ते इथं पडलं. म्हणजे ते तसंच मी ठेवलेलं आहे, त्यामुळे तसं दाखवीन. आणि असं हे सगळं सगळं ही सगळी जी कृपा आहे ही सगळी संतांचीच कृपा आहे. आजही मला काय अडचण आली असेल फक्त उदी घेतो, आणि एखादा अति अडचणीत आला तर त्याला मी सांगत नाही, उदी लाव, बाबांच्याकडे जा. आणि आज शेगावमध्ये ज्यावेळी मी आणि माझी मिसेस उघड्यावर झोपलो, काही नव्हतं आमच्याकडे, वैच्यात अंगळ करते, तिथं माझं स्वतःचा फ्लॅट झाला.
तुमच्या आयुष्यातील मस्त तो अनुभव की त्यातून महाराजांनी मला त्या संकटातून वाचवले आणि तो अनुभव माझ्या आयुष्यात माझ्या लक्षात आहे, असा कोणता अनुभव आहे का?
तिला महत्वाचा अनुभव म्हणजे जर मनमाड स्टेशन मधला मला हे दिलेला जिथं प्रत्यक्ष अनुभव मोठाच आहे.
तो अनुभव आला ना. हो.
त्याच्यानंतर गाडी माझी फॅनबेल तुटली दिलुगाव राजाजवळ, ऑटोमॅटिक चालत गेली शेगावपर्यंत.
हो.
शेगावच्या ह्याच्याजवळ गेल्यानंतर तिथून मग स्टेशनवर गाडी बंद पडली.
हा.
हा, त्याच्यात अति एक महत्वाचा प्रसंग सांगतो. मग गाडी गेली तिथं पहिली वारी, आणि त्यानंतर पूर्वी असं का वैभव नव्हतं त्यावेळी, साधं जेवण करून खायचं हे करायचं. गाडी लावली होती आणि हा यशवंत डॉक्टर आहे ना, हा गाडी झोपला होता आणि आमची गाडी पेटली.
हम्म. अरे बापरे.
गाडी पेटली नंतर मग लोक पळायला लागली, ओढून काढा ओढून काढा. मग मुलग्याला तेवढं माझ्या ओढून काढले लोकांनी तिथं. आणि गाडी मग आता वायरिंग पेटलं, हे झालं ते झालं म्हणून रिपेरीला नेली गाडी.
हम्म.
रिपेरीला गाडी नेली तर म्हणतं याला काही झालेलं नाही, ओके आहे गाडी, सगळ्यांनी सांगितलं.
अरे बापरे.
मग माझ्या लक्षात आलं, अरे ह्या माझ्या महाराजानं माझी सगळी साडेसाती, माझे सगळं जेवढे दृष्ट होतं पूर्ण ते सगळं जाळून टाकलं.
इथंच सगळं संपून टाकलं. इथून नवीन सुरुवात झाली आयुष्यातली.
हा त्याच्यातला महत्वाचा एक भाग आहे.
अरे वा.
मग आता तुम्ही मला सांगा की ज्याच्या घरात एवढे डॉक्टर असणारा कोण कुठला पुढारी आहे काय?
नाही ना.
मग असं ही जी कृपा आहे ना, ही मानवी निर्मित नसते. ही कुठंतरी श्रद्धा पाहिजे, तुमचा त्या संतावर विश्वास पाहिजे आणि तेवढ्या भक्तीनं गा बोलतोय पण ती कृती केली पाहिजे ना.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
आज मला काय गरज होती काय काय करायची, आज मी काही नाही, माझं साध्या याच्यावर आहे. आज सगळी माझी ऑफिसेस एसी आहेत, मी त्याच्यात जात नाही.
नाही.
हे माझ्या पुढच्या बाजूला ज्या मोठ्या खुर्च्या आहेत या खोलीत हे हे माझी पोरं आहेत, आता त्यांनी त्याच्या पद्धतीने राहायला पाहिजे, पण मी तिथेच असतो.
हा.
माझं ऑफिस सुद्धा तिथलं आहे, ते साधंच आहे, तसंच ठेवलंय. पण gajanan maharaj तुम्हाला जाईल त्या खोलीत भेटेल. प्रत्येकाला भक्त बनवतो आणि महाराजांचा विश्वास ठेवतो आणि आशीर्वाद देतो.
बरोबर आहे.